सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी शनिवारी तेवीस नोव्हेंबरला सावंतवाडी तहसील कार्यालयात पार पडणार आहे. सकाळी आठ वाजता ही मतमोजणी सुरू होणार आहे. चौदा टेबलवर ही मतमोजणी होणार असून एकूण तेवीस फेऱ्यांमध्ये होणार आहे. सकाळी आठ पासून मतमोजणी सुरू होऊन दुपारी बारा एक पर्यंत मतदारसंघाचा निकाल स्पष्ट होणार आहे. यासाठी सुरक्षा यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे, अशी माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार श्रीधर पाटील यांनी दिली. मतमोजणीचे प्रशासन स्तरावर नियोजन करण्यात आलंय. तहसीलदार कार्यालय सावंतवाडी इथं मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे. तेवीस फेऱ्याअंती निकाल स्पष्ट होणार आहे. प्रत्येक टेबलवर दोन कर्मचारी, एक मायक्रो ऑब्झर्वर असे कर्मचारी असतील. एका फेरीत चौदा पेट्यांचा निकाल हाती येणार आहे. मतमोजणीवेळी उमेदवार, उमेदवार प्रतिनिधी आणि काउंटिंग एजंट यांना आतमध्ये परवानगी असेल. चोख पोलीस बंदोबस्त व्यवस्थापन मतमोजणीसाठी करण्यात आलंय. तेविसाव्या फेरीनंतर कोणी बाजी मारली हे स्पष्ट होणार आहे. याबाबतची माहिती सहाय्यक निवडणूक अधिनिर्णय अधिकारी आणि तहसीलदार श्रीधर पाटील यांनी दिली.
थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.